नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत उकडीचे मोदक. उकडीचे मोदक साठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. चला तर मग पाहूया आपण साहित्य. हे पहा, मी काय केलेलं आहे, हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. ते मी काय केलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. आणि इथं काय केलेलं आहे, मी ही वेलची पावडर घेतलेली आहे. तीन ते चार वेलची पावडी पावडर बारीक करून घेतलेली आहे. याच्यात नारळ होतं ना, ते खिसून घेतलेलं आहे मी ही, तर ती एक वाटी घेतलेला आहे. आणि याची ही आहे खसखस. खसखस काय केलेली आहे मी एक चमचा घेतलेली आहे. आणि याच्यात काय केलेलं आहे मी, याचं पीठ घेतलेलं आहे, साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे. ते एक चमचा घेणार आहे मी. आपल्याला ह्या तांदळाच्या पिठामध्ये टाकायचं, जेणेकरून काय होतं, आपली जी पारी असती ना ती खूप छान होती. त्याच्यामुळे मी काय करणार आहे, हे तांदळाच्या पिठामध्ये साबुदाण्याचं पीठ एक चमचा टाकणार आहे. हे पहा, मी याच्यात टाकून घेते हे. चला तर मग आपण काय करूया, आता ह्या तांदळाच्या पिठाचं सारण करायचं आहे ना आपल्याला, त्याचं वरचं कव्हरिंग करायचं आहे ना, त्याच्यासाठी हे तांदळाचं पीठ आपण उकडून घेऊया. चला तर मग मी काय करते तुम्हाला दाखवते. हे पहा, मी हे केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. चला मी काय करणार आहे, ही अर्धी वाटीच पाणी घेणार आहे. आपण अर्धी वाटी काय केलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना, तर आपण अर्धी वाटीच मोजून काय करायचं आहे, हे पाणी घ्यायचं आहे. हे मी पाणी टाकून घेते, हे पहा. आणि त्याच्यात काय करायचंय आपल्याला, चिमूटभर मीठ टाकायचंय, मीठ जास्त नाही टाकायचं. हे आपल्याला उग चिमूटभर मीठ टाकायचंय त्याच्यामध्ये. हे पहा, मी उग थोडंसं टाकलंय मीठ त्याच्यामध्ये. मध्ये काय करणार आहे मी, एक चमचा तूप टाकून घेते. हे पहा, एक चमचा तूप टाकून घेते. हे पहा, याला छान उकळी आलेली. मी हे तांदळाचं पीठ आणि आपण त्याच्यात काय केलेलं आहे, साबुदाण्याचं पीठ एक टाकलं होतं ना, ते हे करून घेतलेलं आहे. मी दोन मिनिटं काय करणार आहे, हे पहा, दोन मिनिटं असं ठेवायचं, गॅस चालूच ठेवायचा आणि हे पीठ मिक्स करून घ्यायचंय ना आपल्याला. हे पहा, हे काय करायचंय आपल्याला आता झाकून ठेवायचंय दहा मिनिटाकरता हे झाकून ठेवायचंय. हे पहा मी आता काय करणार आहे, हे मोजून दोन मिनिटं या वाफेवर असं हे होऊ द्यायचं, उकडून द्यायचं हे पीठ आणि नंतर झाकून ठे झाकण ठेवायचं. आणि आपल्याला काय करायचंय, हे झाकून ठेवल्यानंतर दहा मिनिटं याला चांगलं वाफेवर शिजून द्यायचंय. मी आता काढून ठेवते इकडच्या गॅसवर आणि इकडं काय करते, आपल्याला सारणसाठी साहित्य कर हे करून घेते. सारण कसं करायचं ते दाखवते मी तुम्हाला.
असं बोल ना. खोबरं सारण.
हे गूळ घेतलेला आहे मी अर्धी वाटी, हा टाकून घेते मी अगोदर. आणि एक वाटी काय केलेलं आहे, हे ओला नारळ आहे ना तो खिसून घेतलेला आहे, तो टाकून घेते. हे पहा. आणि त्याच्यातच काय करायचं आहे आपल्याला, ही वेलची पावडर आहे ना ती टाकून घ्यायची आहे. वेलची मी तीन वेलच्या बारीक करून घेतलेल्या, तीन ते चार. आणि याच्यात काय केलेलं आहे, एक चमचा खसखस घेतलेली आहे ना ती पण टाकून घेते मी ही. हे पहा. आणि हे काय करायचंय आपल्याला थोडं परतून घ्यायचंय. हे पहा, म्हणजे गूळ काय होतो याच्यात छान मेल्ट होतो. आता गणपती, लक्ष्म्या, गौरी गणपती पण येतात आणि गणपती पण येतात ना, त्याच्यासाठी अगोदरच ही तयारी करून ठेवावी लागते गणपतीच्या मोदकची त्याची. गूळ छान मेल्ट होतो याच्यामध्ये. आणि याच्यात सुद्धा काय करणार आहे मी, थोडंसं तूप टाकून घेणार आहे अर्धा चमचा. म्हणजे काय होतं, हे सारण पण छान हे होतं. हे पहा.
आता मी गॅस बंद करून घेते. हे पहा छान परतले गेलेलं आहे सारण. मग नंतर जास्त वेळ हे केलं ना कडक होईल सारण. आता मी गॅस बंद करून घेते. आणि इकडं काय झालेलं आहे, हे आपलं सारण तयार झालेलं आहे. हे पहा आपलं सारण हे आहे ना, आपण तांदळाचं पीठ हे करून घेतलं होतं ना, चांगलं वाफ आणून दिली होती ना, त्याला काय करायचं आता मी काढून घेते. दहा मिनिटं झालेले आहेत. आणि मी थोडंसं काय करते, हे पीठ आहे ना गरम असतानाच ह्या तांद हिनी तांब्यानी चांगलं मऊ करून घेते, जेणेकरून मग त्या पिठाला काय होतं, आपली पा हे जे आहे ना पारी जी आहे ना ती छान होती. हे पहा गरम गरम याच्यातच हे करून घ्यायचं. हे हे पहा पीठ लगेच हे झालं, हे किती छान झालं. हे पहा काय करायचं, हे काढून घेते मी आता. हे गरम असतानाच काय केलं, मऊ केलं ना छान मऊ होतं हे. मग हे पहा मी याच्यात घेते आता. हे पहा किती छान झाले पीठ हे. आता थोडंसं थंड पण झालंय ते, अगोदर गरम होतं ना त्याच्यामुळे तांब्यानी छान हे केलं ना, आपण कोणतेही हे करू शकतो. हे पहा आता छान झाले हे. जितकं तुमचं हे पीठ हे होईल ना तितकं तुमचे मोदक छान येतील, कवरिंग छान होईल मग. हे पहा हे पहा छान हे झाले. मी काय करते आता हे याच्यात ठेवून घेते. हे पहा आणि इकडं आपलं काय झालेलं आहे हे हे पहा सारण सुद्धा चांगलं थंड झालेलं आहे. काय करते एक याच्यात काढून घेते. हे पहा आपलं काय झालेलं आहे, हे मध्ये घालायचं सारण सुद्धा छान झालेलं आहे. हे पहा आणि हे आपलं कवरिंगचं पण छान झालेलं आहे. तांदळाचं पीठ आपण चांगलं उकडून घेतलं ना त्याच्यामुळे चांगलं झालेलं आहे. मी आता मोदक कसे करायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मी तुम्हाला आज काय करणार आहे, मोदक सोप्या पद्धतीने मोदक करून दाखवणार आहे. कारण की काय होतं, बऱ्याच जणांना ना त्या हे पाडता येत नाहीत ना, आपण ज्या पाकळ्या पाडतो ना त्या हे करता येत नाहीत ना, तर मग काय करायचं आपण साध्या सोप्या पद्धतीने मी हे अशा लाट्या काय करून घेते, ह्या गोल करून घेते. हे पहा मीडियम साईजच्या करून घेते आणि तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीने मी आज काय करणार आहे, मोदक करून दाखवणार आहे. हे पहा, मी ह्या मोदकचा सा हे घेतलेला आहे, साचा भेटतो, त्याला थोडंसं तूप लावून घेते मी, जास्त नाही लावायचं, जेणेकरून काय होतं हे तांदळाचं हे आहे ना याला चिटकत नाही. आपल्याला काय होतं बऱ्याच वेळेला ना तसं येत नाहीत, पाकळ्या पाडता येत नाहीत ना, मग त्यावेळेला खूप अडचण येते ना आपल्याला. तर मग काय करायचं आपण अशा साध्या सोप्या पद्धतीने करायची. हे पहा, मी काय केलेलं आहे, ही आपण हे केलेली आहे ना, लाटी करून घेतलेली आहे ना, मी काय करणार आहे ती थोडीशी याच्यात टाकून घेते. हे पहा, याच्यात टाकायची आणि बरोबर ह्या बोटाने काय करायची, हे पहा मध्ये आपल्याला सारण भरायचं आहे ना, बरोबर ह्या बोटाने अशी हे करायची, मग जेणेकरून काय होतं, थोडा तुपाचा हात घ्या, म्हणजे काय होतं हे चिटकत नाही. आणि हे हे आहे ना, हे पहा मी तुम्हाला दोन तीन करून दाखवते, म्हणजे काय होईल पटकन पण होतात मोदक आणि मोदकाला एकसारखा आकार येतो. आपल्याला काय होतं बऱ्याच वेळेला ना, मला तर ना ब असे साधे मोदक जमतात पण ते कळ्या वगैरे पाडायचे जमत नाहीत ना, मग मी काय करते, मी अशा पद्धतीने करते. हे पहा, बरोबर मध्यभागी त्याला आपण सारण भरण्यासाठी हे करायचं आणि हे मधपर्यंत हे करायचं, जेणेकरून इथलं हे जे आहे ना मोदकचं, मोदकचा आकार व्यवस्थित येईल. हे पहा मी कसं केलेलं आहे, मध्ये हे करायचं आणि ह्या साईडने असं थोडं हे करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मध्ये कव्हरिंग भरायचे ना. आणि हे पहा आता आपण काय केलेलं आहे, हे सारण घेत भरलेलं आहे घेतलेलं आहे ना, त्याला सुद्धा तसंच करायचं. हे पहा, गोल गोळी करून घ्यायची नाही, अशी हे करायची, म्हणजे काय होतं, हे पहा झालं, मध्ये सा हे पण होतं, त्याच्या सारण हे होतं आणि बा साईडनी काय होतं कव्हरिंग पण छान होतं. हे पहा हे झालंय. आता ह्याला थोडं दाबून घ्या, प्रेस करून घ्या, प्रयत्न करायचा, छान होतात असे. हे पहा आणि एकसारखे होतात विशेष म्हणजे. हे पहा झाले की नाही, आपल्याला जास्त झटा येत बसायची गरज नाही, पटकन पण होतात. मी अशाच पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. आणखीन एकदा करून दाखवते मी, एकदा दोनदा करून दाखवते. हे पहा, याला आपण काय करायचं, एक अगोदर तूप लावून घेतलं नंतर लावून घ्यायची गरज नाही पडत. हे काय करायचं, हा साचा आहे ना, हे करून घ्या असा, आणि ही आपण जी लाटी करून घेतलेली आहे ना ती याच्यामध्ये हे करा, लाट्या सारख्याच घ्यायच्या एकसारख्या. हे पहा आता ही लाटी हे केली ना आपण, हे असं दाबून घ्यायची.
दाबून घ्यायची आणि मध्ये काय करायचं, थोडा तुपाचा हात घ्यायचा आणि मध्ये बरोबर हे करायचं, असं होल पाडायचं, जेणेकरून आपल्याला काय होईल, याचं थोडंसं साईडनी प्रेस करता येईल. हे हे पहा, आणि झटपट पण होतात विशेष म्हणजे मोदक. आणि त्यांना काय होतं, आकार एकसारखा हे होतो आणि त्याच्या ना त्या कळ्या ज्या असतात ना त्या व्यवस्थित पडतात. हे पहा, खूप सोपं आहे मी. आणि तसंच हे करायचं. आणि जरी हे सारण जरी उरलं ना, आपण याचे मोदक पण करू शकतो. डायरेक्ट ह्या साच्यानेच मोदक करायचे. हे पहा, बरोबर झालं ना, इथं मध्ये हे करून घ्यायचं, जेणेकरून इथं समोर आकार पण व्यवस्थित आला पाहिजे. हे फक्त साचा आहे ना आपल्याला व्यवस्थित पकडायचं. आणि हे हे पहा, आपण मधलं ना सारण घेतलेलं आहे ना ते याच्यात टाकून घ्यायचं. झालं, खूप सोपं आहे. करण्याची पद्धत ही खूप सोपी वाटली मला. म्हटलं आता हे आज करून पाहिजे आणि व्यवस्थित झाले बरं का. विशेष म्हणजे म्हटलं हेच दाखवावेत तुम्हाला, असेच करून दाखवावेत. हे पहा, एकसारखे होतात हे. असेच काय करायचे तर आपल्याला सगळे मोदक करून घ्यायचेत. हे पहा, हे पहा, छान झालेत की नाही. हे पहा, हे झालेले आहेत आपले, काय झालेले आहेत, मोदक तयार झालेले आहेत. मी ह्या चाळणीला काय करणार आहे, तूप लावून घेते सगळीकडं. हे पहा, म्हणजे काय होतील, हे चिटकणार नाही. आणि हे काय केलेलं आहे, हे पाणी मी हे पहा, पाणी चांगलं उकळत आले. काय करायचं, ही चाळणी ठेवून घेते आणि याच्यात हे आपण केलेले आहेत ना मोदक, हे ठेवून घेते. हे पहा, हे पहा, हे असे आपण सगळे मोदक जे केलेले आहेत ना ते ठेवून घेऊया. आज काय झालंय, त्या याने केलेत ना आपण मोदकच्या साच्याने केलेत ना, त्याच्यामुळे माझे हे मोदक फार पटकन झालेत ना, तर मला फार वेळ लागतो बरं का ते मोदक करायला. आणि मी काय करणार आहे, याच्यावर झाकून घेणार आहे. हे पहा, असं झाकून घेते आणि दहा मिनिटं हे काय करायचे, मोजून दहा मिनिटं याला चांगली वाफ हे करून घ्यायची. हे पहा, गॅस फुल करून दहा मिनिटं मी हे काय करते, बरोबर वापरून घेते आणि झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. हे पहा, आता आपले झालेले आहेत हे उकडीचे मोदक, दहा मिनिटं झालेले आहेत आपले हे याला. चला तर मग आता आपण काढून पाहूया. हे पहा कसे झालेत पाहूया आपण. मी काय करते आता गॅस बंद करून घेते आणि कसे झालेत ते दाखवते तुम्हाला.
पहा, झालेले आहेत आपले उकडीचे मोदक तयार. पहा, छान हे झालेले ते. हे पहा, मस्त झालेले हे पहा, गरम आहेत. तुम्हाला काय करते, काढून दाखवते, एवढेच दाखवते आता. मी काय केलंय याला ना केशर हे केलं नव्हतं बरं का, केशर नव्हतं केलं लावलं ना, त्याच्यामुळे मी काय केलंय आता हे आपला याचा कलर आहे ना, हे पहा थोडासा लावून घेणार आहे, जेणेकरून ना ते व्हाईट याच्यावर हे पिवळं छान दिसते. हे पहा, जास्त नाही हे करणार, कारण की काय होतं घरात काही केशर मला काही हे झालं नाही, गडबडीमध्ये मिळालं नाही. हे पहा, अगोदरच ते स्टीम करायच्या वेळेलाच मी हे केलं असतं, पण त्यावेळेला काय केलं मी हे के म्हटलं हे जेव्हा वापरतात ना तेव्हा काय हे सगळं कलर साईडला हे होईल ना, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे त्यावेळेला हे केलं नाही. हे थोडंसं लावून घेणार आहे मी, जास्त नाही हे करणार आहे. हे पहा, आपल्याला हे गरम गरम तूप हे करून टा घ्यायचंय. हे पहा, याच्यावर असं तूप टाकायचं. हे पहा, मस्त हे होतं ते तूप टाकल्यानंतर. जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आणि गरम गरम याच्यावरच छान होतं ते तूप, चांगलं लागतं. पहा, हे झालेले आहेत आपले उकडीचे मोदक तयार. तुम्हाला ह्या उकडीच्या मोदकची रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की एकदा करून पहा. झटपट होणारे हे मोदक आहेत. आणि काय करा, सबस्क्राईब करा.